काळ्या आणि हिरव्या द्राक्षांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातील गाभारा व सभा मंडप सजवून द्राक्ष महोत्सव साजरा करण्यात आलाय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट तर्फे आयोजित महोत्सवात नाशिक येथील सह्याद्री फार्म कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांनी पिकवलेल्या निर्यातक्षम व रसायन विरहित दोन हजार किलो द्राक्षांची आरस करण्यात आली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उपाध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, सह्याद्री फार्म कंपनीचे चेअरमन व व्यवस्थापकीय संचालक विलास शिंदे यांच्यासह सह्याद्री फार्मचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. या क्षणी भाविक अनाथाश्रम, पिताश्री वृद्धाश्रम, ससून रुग्णालयात प्रसाद म्हणून देण्यात आली. दगडूशेठ गणपती मंदिराच्या गाभाऱ्यात संपूर्ण सभा मंडपात ही केलेली आकर्षक आरस पाहण्याकरिता भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. द्राक्षाच्या हंगामात अशा पद्धतीची आरस मंदिरात गेल्या काही वर्षांपासून केली जाते. सह्याद्री फार्मला बावीस हजार शेतकरी जोडले गेलेले आहेत. भारतातील सर्वात मोठी द्राक्ष निर्यात करणारी कंपनी म्हणून सह्याद्री फार्मची ओळख आहे. द्राक्षाच्या नवीन पेटंटेड वाणांचे उत्पादन सह्याद्री फार्म्स करीत आहे. सुनील रासने यावेळी म्हणाले, प्राचीन भारतीय आयुर्वेदात द्राक्षांचे आरोग्याच्या दृष्टीने मोठे महत्त्व आहे. द्राक्ष हृदयविकाराचा धोका कमी करतात. त्याच्या सेवनाने मेंदूवर वयाचा कमी परिणाम होतो. द्राक्षांमध्ये असलेल्या फायबरमुळे आतड्यांची हालचाल सुलभ होते, तसेच शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. हे हिमोग्लोबिन पातळी वाढवण्यामध्ये अतिशय कार्यक्षम आहे. हिरवी द्राक्षे हिमोग्लोबिन वाढवतात, त्यामुळे द्राक्षांचे सेवन करणे हे आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त असल्याचं अनाथाश्रम, वृद्धाश्रम व ससून रुग्णालयात द्राक्षांचे प्रसादरूपी वाटप करण्यात आलंय.
मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट अध्यक्ष सुनील रासने आज धुलीवंदनानिमित्त द्राक्ष महोत्सव यावेळी साजरा केलेला आहे. साधारण दोन हजार किलो द्राक्ष या ठिकाणी लावलेली आहेत. नाशिकचे एक भक्त आहेत, ते दरवर्षी आपल्याला हा द्राक्ष महोत्सव करण्यासाठी द्राक्ष आपल्याला देतात. त्यांचा काय नवस आहे त्यामुळं ते दरवर्षी देतात. आणि पहाटेपासूनच सकाळी पाच वाजल्यापासून भाविकांची हा सोहळा बघण्यासाठी इथे गर्दी झालेली आहे. जय गणेश.